आजकाल मुलांचं वय हे वाढत चाललंय, पण तरीसुद्धा त्यांना लग्नासाठी बायको मिळत नाही. ही परिस्थिती आपल्या राज्यासह संपूर्ण देशामध्ये निर्माण झालेली आहे. मग ज्यांच्याकडं पैसा आहे, सगळ्या गोष्टी आहेत, त्यांच्या मुलाला जर मुलगी मिळाली नाही तर ते पैसे देऊन मुलगी विकत घेत आहेत, म्हणजे त्यांच्या मुलाला नवरी करत आहेत. मग अगदी त्याच पद्धतीनं एका परिसरामध्ये राहणाऱ्या श्रीमंत बापाने त्याच्या मुलासाठी एक मुलगी बघितलेली होती. मुलगी दिसायला अतिशय सुंदर असल्यामुळं तो त्या लग्नाला तयार झाला आणि त्या मुलीनं जेवढी रक्कम सांगितली होती तेवढी रक्कमसुद्धा दिलेली होती. थाटामाटात उत्साहात लग्न पार पडलं. एकदम मोठी हॉटेल बुक केली. पाहुणे रावणे मंडळी मस्त त्या लग्नामध्ये जेवून गेले. पण मात्र जेव्हा ती नवरी नवरदेव हे संध्याकाळी घरी पोहोचले, सुहागरातची वेळ झाली आणि त्यानंतर घडलं होतं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे राजस्थानच्या अलवर येथील NEB police स्टेशनच्या हद्दीत घडलेली. याच परिसरामध्ये रणजित नगर नावाचं एक कॉलनी आहे आणि याच कॉलनीमध्ये राजकुमार शर्मा यांनी त्यांच्या मुलासाठी मुलगी बघायला सुरुवात केली होती आणि त्यांच्या मुलाचं नाव होतं हेमंत. आता त्यांच्या मुलाला मुलगी मिळत नव्हती. पाहुणे रावणे मित्र मंडळी या सगळ्यांकडं विचारपूस केली तरी मुलगी मिळत नव्हती आणि त्याचं वयसुद्धा वाढत होतं. मग खूप प्रयत्न करूनसुद्धा मुलगी मिळत नसल्यामुळं त्यांनी जयपूरमधील एक विवाह संस्था आहे, विवाह मंडळ आहे, त्या ठिकाणी त्यांच्या मुलाच्या नावाची नोंदणी केली की त्याला मुलगी मिळावी म्हणून. कारण की ही जे विवाह स्थळं असतात, विवाह मंडळं असतात, हे इकडच्या तिकडच्या मुलींची सोयरीक आणून मग ती कुठली जातपात धर्म असो, फक्त मुलगी आणून द्यायची, लग्न लावून द्यायचं आणि त्यांचा सुखाचा संसार सुरू करून द्यायचा, असा प्रयत्न त्या मंडळाचा असतो, लग्न मंडळाचा असतो. मग त्याच पद्धतीनं यांनासुद्धा एक चांगली मुलगी मिळेल म्हणून यांनी त्यांच्या मुलाची नोंदणी जयपूरच्या विवाह मंडळामध्ये केलेली होती. आता नोंदणी केल्यानंतर त्यांची ओळख त्या ठिकाणच्या एका बनवारी लाल नावाच्या व्यक्तीसोबत झाली आणि ती तारीख होती 10 जानेवारी 2024ची. 10 जानेवारी 2024ला बनवारी नावाच्या व्यक्तीसोबत ओळख झाली. ओळख झाल्यानंतर तो बनवारी त्यांना जवळच्याच एका ठिकाणी घेऊन गेला. म्हणजे त्या ठिकाणी जयपूरजवळ एक जैन मंदिर आहे, त्याच परिसरामध्ये याचं एक कार्यालय आहे, त्या ठिकाणी घेऊन गेला आणि घेऊन गेल्यानंतर दोन चार तरुण तरुण मुलींचे फोटो या राजकुमार शर्मा यांना दाखवले. आता त्या 2-3 फोटोपैकी एका मुलीचा फोटो राजकुमार शर्मा यांना मोठ्या प्रमाणात आवडला, कारण की ती मुलगी दिसायला अतिशय सुंदर होती. जेव्हा राजकुमार शर्मा यांनी त्या मुलीची विचारपूस केली तेव्हा त्या बनवारीलालनं सांगितलं की या मुलीचं नाव निशा आहे आणि ही बिहारमधल्या एका गावामध्ये राहते आणि ती अतिशय गरीब आहे आणि तिला काही आर्थिक रक्कम दिली तर ती लग्नासाठी तयार होते, तिची तशी रिक्वायरमेंट आहे. मग त्या मुलाच्या बापाने सांगितलं की ठीक आहे, जेवढी रक्कम लागेल तेवढी आपण देऊन टाकू, काही अडचण नाही, काही नाही, लवकरात लवकर तारीख काढा आणि लग्नाचा बार उडून द्या, लग्नाचा कार्यक्रम जमवा. आता ठरल्याप्रमाणे बनवारीलालनं त्या मुलीला संपर्क केला आणि त्यांची सहमती घेतली, मुलाचा फोटो पाठवला, मुलाला मुलीचा फोटो दाखवला, दोघांनाही एकमेक आवडले आणि तारीख काढली 16 जानेवारी 2024ची. आता 16 जानेवारीला ठरल्याप्रमाणे तारीख निघाली. जयपूरमधील एक मोठं हॉटेल बुक करण्यात आलं. त्या हॉटेलमध्ये सगळे पाहुणे रावणे मित्रमंडळी, म्हणजे लय सगळा उताडा नाही, एकदम जवळजवळचे जे तोंडावरचे लोक आहेत असे लोक बोलवले आणि यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी लग्न समारंभ पार पडलं. आता लग्न समारंभ पार पडल्यानंतर ती जी मुलीची आई आहे त्या मुलीच्या आईनं या राजकुमार शर्मा यांना एक विनंती केली की तिच्या नवऱ्याची तब्येत जरा खराब आहे, मोठ्या प्रमाणात खराब आहे, एक 2-2.5 लाख रुपये जर मिळाले तर बरं होईल. मग राजकुमार यांनी सुद्धा ठरल्याप्रमाणे आणि त्यांना वाटलं की आता ही आपली जवळचेच आहेत, हिला 2 लाख रुपये कॅश रक्कम दिली आणि दिल्यानंतर ते त्या नवरीला घेऊन त्या ठिकाणाहून निघाले, त्यांच्या गावी पोहोचले. आता त्यांच्या गावी पोहोचल्यानंतर रीतिरिवाजाप्रमाणे सगळ्या काही गोष्टी झाल्या आणि सगळ्या गोष्टी झाल्यानंतर त्या नवरदेव नवरीची सुहागरात्रीची वेळ आली आणि ते त्यांच्या रूममध्ये गेले. रूममध्ये गेल्यानंतर नवरी नवरदेवासाठी दूध घेऊन आली आणि दूध घेऊन आल्यानंतर त्या नवरदेवाला दुधाचा ग्लास दिला आणि तो पठ्ठ्या लगेचच संपूर्ण दूध त्यानं गाटागाटा पिलं आणि दूध पिल्यानंतर त्याला अशी झोप लागली की तो सकाळपर्यंत उठलाच नाही. आणि जेव्हा तो सकाळी उठला तेव्हा त्याच्या बेडरूममध्ये नवरीच नव्हती, नवरीच गायब होती. नवरी गायब होती तर होती, पण त्या ठिकाणी असलेले जे दागिने आहेत, सोन्या चांदीच्या वस्तू आहेत, त्यासुद्धा त्या ठिकाणी राहिलेल्या नव्हत्या. आणि त्याच्या खिशामधले जे पैसे आहेत, त्या आजूबाजूला ठेवलेली जी रक्कम आहे तीसुद्धा त्या ठिकाणाहून गायब झालेली.
होती. म्हणजे एकंदरीत 2 लाख रुपयामध्ये आणलेली नवरी ही सासऱ्याला आणि त्या नवरदेवाला चुना लावून म्हणजे भोगळं करून गेलेली होती. आता त्या नवरदेवाला काही समजलं नाही. घडलेला संपूर्ण प्रकार त्यानं त्याच्या वडिलांना राजकुमार शर्मा यांना सांगितला आणि तात्काळ हे लगेचच जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेले. NEB police स्टेशनमध्ये जाऊन त्यांनी ती जी तरुणी आहे तिच्या विरोधात तक्रार दाखल केली, गुन्हा दाखल केला. तिचं नाव निशा आहे असं त्यांनी सांगितलं. आणि ज्या व्यक्तीनं बनवारी लालनं ही सोयरीक जमवली होती त्याला संपर्क केला असता त्याचा फोन बंद आहे, त्या नवरीचा फोन बंद आहे, त्या नवरीच्या आईचा फोन बंद आहे, अशा पद्धतीनं सगळ्याचे फोन हे बंद येत असल्याची माहितीसुद्धा त्या ठिकाणच्या पोलिसांनी दिलेली आहे. पण मात्र त्या पोलीस स्टेशनचे जे सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत मोहनलाल यांनी सांगितलं की आम्ही त्या फोटोच्या आधारे त्या नवरीचा आणि ज्यांनी लग्न जमवलंय त्यांचा आणि त्या मुलीच्या आईचा शोध घेत आहोत, लवकरच आम्ही त्यांना अटकसुद्धा करू. पण मात्र हाच प्रकार अजून किती लोकांसोबत घडला त्यांनीसुद्धा समोर यावं, तक्रार दाखल करावी, जेणेकरून त्यांना कारवाई करता येईल अशीच विनंती त्यांनी केलेली आहे. जर आपण पाहिलं तर सध्या समाजामध्ये आणि देशामध्ये कशा पद्धतीनं चुना लावला जातोय, कशा पद्धतीनं फसवणूक होतीये आणि या ठिकाणी एक अशी फसवणूक केली जाते त्यामध्ये भावनिक होऊन लोक मुलीसाठी पैसे देत आहेत, नवरीसाठी देत आहेत, पण मात्र त्यांच्या भावनांचा आदर किंवा कदर या ठिकाणी झालेली किंवा होत नाही असंच आपल्याला दिसतं. असाच प्रकार तुमच्याही आजूबाजूला परिसरामध्ये कुठं घडला आहे का? घडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.